मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही म्हटलं की कुणबी संदर्भात निर्णय आम्ही घेतला आहे. मराठा समाजाचा निर्णय राज्य मागास आयोग घेणार आहे. त्यांचं वक्तव्य महत्त्वाचे आहे. त्यांनी काढलेला कुणबी मराठ्यांचा विषय पुढे गेलेला नाही. जी आर अजून फायनल झालेला नाही. या अध्यादेशावर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या आहेत. त्यानंतरही अध्यादेश फायनल झाला तरी तो कायदेशीर प्रक्रियेत जाणार आहे, कारण ओबीसीचा त्याला मोठा विरोध आहे. या प्रकरण ओबीसी आणि मराठा हे दोन्ही गट सहजासहजी ऐकणार आहे. यामुळं मुख्यमंत्र्यांचा हा अध्यादेश कायदेशीर प्रक्रियेत अडकणार आहे, असा दावा बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. मराठा समाजाने गेले सत्तर वर्षात स्वतःची अशी परिस्थिती ओढावून घेतली आहे, हे सत्य परिस्थिती विसरून चालणार नाही. मराठा समाजात नेहमी दोन गट राहिले आहे. अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून हे दोन गट राहिले आहेत. त्या काळात निझामी मराठा मोगलाबरोबर राहिले आहेत. आत्ता आरक्षण मागणारे शिवाजी महाराजांच्या सोबत राहिले आहेत आणि त्यांना रयतेचे मराठे म्हणता येईल. मावळ्यांनी मोगलाई मराठ्यांना स्वीकारले आहे, परंतु मोगलाई मराठ्यांनी रयतेच्या मराठ्यांना स्वीकारलेलं नाही. डॉक्टर आंबेडकरांना लक्षात आले होते की मोगलाई मराठा राजकारणात येतील आणि आपले वर्चस्व निर्माण करतील, परंतु रयतेच्या मराठ्यांना ते सोबत घेणार नाही. यामुळे या मराठ्यांना आरक्षण द्यावे अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे बाबासाहेबांनी समाज म्हणून पाहिले, ज्या ज्या घटकाला सरकारची मदत लागले त्यांना देण्याचा प्रयत्न केला. ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे ताट वेगळे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचे ताट वेगळे आहे. ही सर्व प्रक्रिया कायदेशीर करावी लागणार आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.